jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महिला या समाजाचा सक्षम घटक आहे. त्यांच्याकडे उत्तम चातुर्य आणि व्यवहार ज्ञान आहे. त्या काटकसरीने व्यवहार करतात. त्यांना केवळ मार्गदर्शनाची गरज आहे. बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला स्वावलंबी होत आहे. बचत गटाच्या चळवळीतून महिलांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन अबला नव्हे तर सबला असल्याचे दाखवून द्यावे, असे प्रतिपादन आमदार लहू कानडे यांनी केले. आमदार कानडे यांच्या संकल्पनेतून स्वयंशक्ती स्त्री उद्यमी फाउंडेशन व संवाद श्रीरामपूरच्या वतीने येथील स्वर्गीय गोविंदराव आदिक सांस्कृतिक सभागृहात आयोजित केलेल्या महिला उद्योजकता विकास कार्यशाळा व महिला आर्थिक साक्षरता मेळाव्यात ते बोलत होते. अकोले कोतुळ रस्त्यावर सावळचोळ फाट्यावर गेली अनेक वर्ष सुरू असलेले अवैध दारू अड्डे गावकऱ्यांनी उद्ध्वस्त केले. कोतुळपासून 10 किलोमीटर अंतरावर संगमनेर अकोले हद्दीवर सावळचोर शिवारात मुख्य रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून 2 अवैध दारू अड्डे आणि अवैध दारू वितरण केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे. येथूनच कोतुळ, लिंगदेव, चास, लहित या ठिकाणी अवैध दारू वितरित होते. मात्र दारू विक्रेते गावकऱ्यांना दमबाजी करत आहे आणि पोलीस बग्याची भूमिका घेत आहेत. आगामी होणाऱ्या गणेशोत्सवामध्ये डीजेवर पूर्णपणे बंदी आहे. डीजे लॉबीचे कर्कश आवाज आणि लेझर लाईटवर मनाई असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी दिली. घोडेगाव येथे गणेश उत्सव व ईद ए मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर सोनाई पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या 28 गावातील पोलीस पाटील, गणेश मंडळ तसेच डीजे मालकांची संयुक्त बैठक ग्रामपंचायत कार्यालयासमोर घेण्यात आली. ठेवीवर जादा व्याजाचे आमिष देऊन नागरिकांकडून कोट्यवधी रुपये जमा केल्यानंतर गेल्या महिन्यापासून नागरिकांना पैसे देण्यास टाळाटाळ करणाऱ्या टाकळी ढोकेश्वर येथील भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट संस्थेचे कार्यालय अखेर बंद झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. त्यामुळे पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर परिसरातील अनेक ठेवीदारांच्या ठेवी या भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या पतसंस्थेत गुंतलेल्या आहेत. तरी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. गल्लीत गोंधळ, दिल्लीत मुजरा या पलीकडे राजकारणाचा विषय गेला आहे. त्यामुळे राजकारण या विषयावर भाष्य करणार नाही. मतदारांनी जागरूक राहायला हवं. कष्टकरी शेतकरी मतदारांनी ठरवलं तर भल्या भल्यांची सत्ता उलटून टाकतात असे मत प्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केले. जनशक्ती विकास आघाडी आयोजित खंडोबा माळ येथे गुरुवारी झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी जिंकूनी आणले पाणी या फिल्मचे अनावरण, पावले सामर्थ्याची या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तसेच तालुक्यातील लढावया शेतकऱ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला.
सहभाग तुमच्या पाण्याच्या युद्धात आहे असं मला मनापासून वाटतं.
संत महंतांची भूमी असल्यामुळे आपल्याला काही सार कथा सांगून काही गोष्टींचं महत्त्व पटवून देता येईल का असा माझा प्रयत्न राहील. राजकीय भाष्य मी करणार नाही, कारण राजकारणातला आता कळण्याच्या पलीकडे गेलो मी. गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा इथपर्यंतच आमची उडी होती. आता आमचा काही भरोसा राहिलेला नाही, कारण सकाळी एक नेता सकाळी एका पक्षात असतो, दुपारी वेगळा असतो, संध्याकाळी तिसऱ्याच पक्षात असतो. त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्याचं काही कारण नाही. जनता जनार्दन आता डोळे उघडून नीट पाहत राहा, त्याशिवाय पुढचा कालखंड चांगला येणार नाही, एवढंच जनतेला सांगू इच्छितो. गंमत अशी असते, हा कालखंड आपल्या सगळ्यांनी एकत्र येण्याचा आणि राहण्याचा आहे, कारण ह्या पुढचा काळ फार वाईट आहे. आपल्यामध्ये जर दुही माजली तर आपल्या दुर्दैवाला पारावार उरणार नाही, एवढं या निमित्ताने तुम्हाला नागरिक म्हणून, माणूस म्हणून तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे. सगळ्यांनी एकत्र राहणं, कारण आपल्या लहानपणीपासूनची गोष्ट आहे, एक लाकूड तोडता येतं पण लाकडाची मोळी तोडता येत नाही. जोपर्यंत तुम्ही मोळी अवस्थेत राहणार नाही तोपर्यंत माणसं तोडणं हे फार सोपं काम आहे.
शेवगाव तालुक्याच्या पंचायत समितीचा सभापती आमचाच पुतण्या, ahmednagar जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष आमचीच मंडळी, कासार पिंपळगावचा सरपंच माझीच जाऊबाई. हे परिवर्तन आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. परिवर्तन जोरात चालू आहे, आपल्याला हे परिवर्तन बदलून टाकायचं आहे. आणि म्हणून आज जो आपला मेळावा आहे हा मेळावा वज्र निर्धार मेळावा आहे. आज आपल्याला निर्धार करायचा आहे की हे जे परिवर्तन आहे हे परिवर्तन आपल्याला बदलायचे. अहो, अध्यक्षपद मिळालं, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाला एकही जिल्हा परिषद सदस्य लायकीची नव्हती. एकाही जिल्हा परिषद सदस्याला अध्यक्षपदाचं काम करता येणार नव्हतं का? कितीतरी महिला कर्तृत्ववान आहेत की ज्या नेटक्या पद्धतीने जिल्हा परिषद चालवू शकतात, पण नाही.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने रस्त्यावर स्टेज टाकताना सार्वजनिक मालमत्तेचे कमीत कमी नुकसान कसे होईल याची काळजी घ्यावी. शाळा कॉलेज सुरू असताना मुलांना त्रास होऊ नये यासाठी स्पीकर सकाळी व संध्याकाळीच लावावे. कमीत कमी ध्वनी प्रदूषण होईल याची काळजी घ्यावी. डीजेला शासनाची परवानगी नाही, मात्र मिरवणुकीत वाजवण्यात येणाऱ्या वाद्यांबाबत स्थानिक पातळीवर मार्ग काढण्यात येईल, अशी माहिती पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी दिली. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी जामखेड तहसील कार्यालयात तहसीलदार गणेश माळी यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक पार पडली. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी शिवारात पुन्हा कासार वस्ती या ठिकाणी बिबट्याने धुमाकूळ घातलाय. नामदेव काशीनाथ ढवळे या शेतकऱ्याच्या शेळ्या ठार केल्यानंतर पुन्हा त्यांच्याच घरानजीक असलेल्या कुराड्यातील कोंबड्यावर रात्री बिबट्याने हल्ला करीत तब्बल 27 कोंबड्यांचा फडशा पाडला. मंगळवारी व बुधवार दरम्यान रात्रीच्या सुमारास बिबट्याने अक्षरशः हौदाच घातलाय. त्यानंतर वन विभागाने तातडीने बिबट्यास पकडण्यासाठी परिसरात पिंजरा लावला आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत कोपरगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन खोल्या बांधण्यासाठी तसेच काही शाळा खोल्यांच्या दुरुस्तीसाठी एकूण 2.17 कोटी निधीस प्रशासकीय मान्यता मिळाली असल्याची माहिती आमदार आशुतोष काळे यांनी दिली. कोपरगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना अधिकाधिक दर्जेच्या सुविधा उपलब्ध होऊन त्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी ज्या गावात नवीन शाळा खोल्यांची आवश्यकता आहे व ज्या शाळा खोल्यांची दुरुस्ती करणे गरजेचे होते त्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या पाठपुरवठ्यातून कोपरगाव तालुक्यातील 11 गावांमध्ये 15 शाळा खोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 80 लक्ष रुपये व 24 गावातील 74 शाळा खोल्या दुरुस्तीसाठी 37 लक्ष रुपये निधीला प्रशासकीय मान्यता मिळाली असून त्यामुळे विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा मिळण्यास मोठी मदत होणार आहे. राहता तालुक्यातील पिंपरी निर्मळ गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या कर्मचाऱ्याचे गेल्या 4-5 महिन्याचे पगार थकले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी पाणी पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. साठवण तलाव पाणी असूनही केवळ पगार थकले म्हणून ऐन पावसाळ्यात ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. गावासाठी काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे पगार तातडीने करून गावाचा पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. ईश्वरास प्राप्त करून देण्याचे साधन म्हणजे धर्म होय. प्रत्येक हिंदूने धर्मासाठी एकत्र येण्याची गरज असल्याचे आवाहन कालीपुत्र कालीचरण महाराज यांनी उपस्थितांना केले. श्री क्षेत्र सरला बेटाचे महंत गुरुवर्य रामगिरी महाराज यांच्या स्मरणार्थ तसेच बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ कालीपुत्र कालीचरण महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहरातील श्रीराम मंदिर चौक येथे समस्त वारकरी संप्रदाय, हिंदू रक्षा कृती समिती श्रीरामपूर यांच्या वतीने धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तालुक्यातील तसेच तालुका बाहेरील हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.